नमस्कार मित्रांनो, आज आपण chest pain म्हणजे काय आणि याला कसं त्वरित टॅकल केलं पाहिजे याच्याबद्दल बोलणार आहोत. chest pain म्हणजे हार्ट अटॅक की ऍसिडिटी हे सगळ्यांना प्रश्न पडतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवी, chest pain म्हटलं की त्याला कधी दुर्लक्ष करायचं नाही. आता टिपिकल chest pain असतो एक, म्हणजे जो हृदयाच्या रिलेटेड असतो, तो कसा असतो, रेट्रोस्टर्नल असतो, म्हणजे आपल्याकडचं जे स्टर्नम असतं त्याच्या आतमधून असा येणारा पेन असतो. त्याच्याबरोबर धडधड होणे, जीव घाबरणे, स्वेटिंग होणे, घाम येणे आणि असं काहीतरी वजन पडल्यासारखं वाटणे छातीमध्ये. जे chest pain असतं ते आपल्या चीन पासून ते अंबलिकस पर्यंत इथं कुठेही रेफर होऊ शकतं आणि मोस्ट कॉमनली लेफ्ट आर्मला रेफर होतं पेन. पण असं काही नाही की काही कधी कधी हे chest pain रेट्रोस्टर्नल सुद्धा रेफर होऊ शकतं, स्कॅप्युलाला रेफर होऊ शकतं किंवा राईट साईडला पण रेफर होऊ शकतं. त्याच्यामुळे chest pain असला की त्वरित डॉक्टरकडे जावं, त्वरित ECG काढावा, ECG काढून BP आणि शुगर तपासून घ्यावी. जर BP जास्त असेल, ECG मध्ये थोडेफार चेंजेस असतील, ST elevation असेल किंवा T wave inversion असेल तर त्वरित जे CPKMB आणि ट्रोपोनिन आहे हे करून घेतले पाहिजे. SOS गरज पडल्यास त्वरित कार्डिओ मॉनिटरिंगसाठी हॉस्पिटलमध्ये 24 तास तरी ऍडमिट व्हायला पाहिजे आणि पुढे जाऊन त्यांची 2D echo आणि TMT test आणि गरज पडल्यास एन्जिओग्राफी केली गेली पाहिजे.